नमस्कार. आज आपल्यासोबत आहे असं गोविंदा पथक जे प्रत्येक वर्षी दहीहंडीमध्ये धमाल उडवून देतं, Jai Jawan Govinda Pathak. मुंबईच्या उपनगराचा राजा म्हणवलं जाणारं हे पथक नऊ थर लावून इतिहास रचत आलंय आणि यंदा तर दहा थरांचा नवा विक्रम करायचा त्यांचा निर्धार आहे. आज आपण त्यांचे कोच संदीप ढवळे यांच्याशी गप्पा मारणार आहोत. त्यांचा सराव, आव्हानं आणि थराच्या मागची सगळी कहाणी जाणून घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया जय जवान गोविंदा पथकाच्या जयघोषासह. नमस्कार संदीपजी.
नमस्कार.
हा माझा पहिला प्रश्न असा आहे की जय जवान गोविंदा पथकाची सुरुवात कशी झाली आणि कोणत्या उद्देशाने हे पथक उभं राहिलं?
अ, जय जवान गोविंदा पथकाची अ, स्थापना दोन हजार साली झाली. त्यामागे उद्दिष्ट असं काही नव्हतं, फक्त आपल्या मंडळाचं, आपल्या विभागाचं नाव जगभर कसं पसरेल आणि ज्या प्रकारे जोगेश्वरीला एका वेगळ्या नजरेतनं पाहत होते तिथे कुठेतरी चांगलेपणा दिसेल खेळाच्या माध्यमातून, त्यासाठी आम्ही हा केलेला एक छोटासा प्रयत्न होता.
हा, आणि उपनगराचा राजा ही ओळख मिळवण्यासाठी कोणती मेहनत घ्यावी लागली?
उपनगरचा राजा मिळवताना दोन हजार चार साली जेव्हा आम्ही सर्वप्रथम आठ थर लावले, त्या आठ थराच्या वेळी सन्माननीय श्री नारायण राणे साहेबांनी ही उपाधी दिलेली आगरकर चौक अंधेरी इथे संजय निरुपम सरांची अंडी होती. त्या अंडीमध्ये त्यांनी उपाधी दिली की उपनगराचे राजे आहेत, कारण दोन हजार चार साली सर्वप्रथम आठ थराचा मान बहुमान हा उपनगरातून आम्हाला मिळाला आहे आणि तेव्हापासून ती लागलेली उपाधी अजूनपर्यंत अबाधित आहे.
म्हणजे गेल्या काही वर्षात कोणते मोठे रेकॉर्ड तुमच्या नाव आहेत?
दोन हजार बारा साली आम्ही उंचीचा रेकॉर्ड केलेला आहे. माननीय श्री सरनाईक साहेब यांच्या अंडीखाली नऊ थराचा रेकॉर्ड आहे आपला उंचीचा. आणि अजूनपर्यंत आम्ही जवळजवळ दोन हजार आठ सालापासून आतापर्यंत कमीत कमी सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस वेळापर्यंत आम्ही नऊ थर चढून उतरवलेले आहेत.
नऊ आणि दहा थर रचण्यासाठी पथक किती महिने आधीपासून तयारी करते आणि यावर्षी दहा थर लागणार का?
दहा थराचा प्रयत्न आम्ही मागील पाच सहा वर्ष चालू ठेवलेला आहे, पण त्याच्यासाठी खूप कठोर मेहनत घ्यावी लागते. सांघिक खेळ आहे, या सांघिक खेळामध्ये सर्वोत्तम चांगले खेळाडू घडले पाहिजेत, एकमताने आणि एक विचाराने तिथे उभे राहिले पाहिजेत. त्यासाठी आम्ही मागील चार महिने आम्ही सराव चालू करतो अगोदर. जसं की त्या सरावामध्ये आम्ही रनिंग असेल, सायकलिंग असेल, बैठका असतील, नमस्कार असतील, या बऱ्याच काही गोष्टी असे प्रकार त्याच्यामध्ये घड घडत असतात आणि त्यातून आम्ही हे खेळाडू तयार करत असतो.
तर पावसाळा सुरू आहे आणि सराव करताना नेमक्या कोणत्या अडचणी येतात?
पावसाळ्यामध्ये अडचणी तर येतात, पण त्यावर देखील मात करून आमचे खेळाडू स्वतःच्या कुटुंबापासून घरातनं वेळ काढून, कामधंद्यातनं वेळ काढून सर्वप्रथम मैदानात अग्रेसर राहत आहेत की आपला सराव कसा मजबूत होईल, आपला संघ कसा जिंकेल या दृष्टिकोनातनं ती मुलं वेळ काढतात. काही खेळाडू आजारी पडतात, आजारी पडल्यानंतर बरे होऊन ते पुन्हा मैदानाकडे वळतात आणि आमचा हा सराव टू बी कंटिन्यू राहतो.
ही मुलं नेमकी कुठं कुठं येतात, म्हणजे कुठली कुठली मुलं आहेत ती?
अ, पूर्वी आमच्या विभागातलीच मुलं होती, पांडेवाडी विभागातील, शिवटेकडी विभागातील, कालांतराने जोगेश्वरीत आली. आता जोगेश्वरीमधून जी काही मुलं स्थानिक बाहेर शिफ्ट झाली, जसं की वसई विरार, मीरा भाईंदर, त्या ठिकाणी बरीच मुलं आमची प्रॅक्टिसला येतात. कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, ठाणे, मुलुंड, भांडूप, गिरगाव अशा बऱ्याच ठिकाणाहून आमच्याकडे मुले खेळायला येतात.
थर लावताना नेमकी काळजी कोणती घेतली जाते?
अ, पूर्वी काय जशी हंडी चालायची तसं काय हे नव्हतं, काळजी नसायची. पण आता पूर्वीपेक्षा जास्त कठोर आणि निर्णायक अशी आम्ही आमच्या खेळाडूंची काळजी घेतो की ते कुठे इंजर्ड नाही झाले पाहिजेत, कुठे त्याला मा-, जास्त मार नाही लागला पाहिजे. अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत तिथे आम्ही ही काळजी घेऊन आमच्या मुलांसाठी प्रयत्न करत असतो.
सुरक्षा उपाय काय केले जातात थर लावताना?
अ, सुरक्षा उपाय म्हणून जसं की हेल्मेट असेल, आमच्या ग्राउंडला सध्या आम्ही मॅट टाकलाय. ओके, बऱ्याच गोष्टी आहेत तिथे आम्ही काळजी घेतोय.
म्हणजे थरात प्रत्येक व्यक्तीची काय मानसिक आणि शारीरिक तयारी लागते?
अ, पहिली गोष्ट तर जो खेळाडू खेळायला येतोय त्याची मानसिकताच पहिली तपासली जाते की तो परिपूर्ण त्या खेळासाठी सज्ज आहे की नाही. आणि जर तो चांगला सज्ज असेल, खेळण्याची इच्छा दिसत असेल चेहऱ्यावर, तरच आम्ही त्या खेळाडूंना खेळवतो. अन्यथा कुठल्या विचारामध्ये जर असा खेळाडू आढळला तर त्याला शिडी प्रमुखांकडनं त्याची पहिली तपासणी केली जाते, विचारपूर्वक त्याची काळजी घेतली जाते. कोणत्या टेन्शनमध्ये, कुठल्या कामामध्ये तर त्याला अडथळे नाहीत ना, पूर्ण विचारपूस करूनच आम्ही नंतर आमच्या खेळाडूंना एकत्र घेऊन खेळवतो.
आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्वात वरच्या थरातील गोविंदा म्हणजे एक्का बनवण्यासाठी काय कसोटी लागते आणि तुम्ही किती एक्के लावता?
आतापर्यंत आमचे तीन एक्के चालू आहेत, चार एक्केचा सराव चालू करणार आहोत. मुळात जे छोटे वरचे एक्का असतो त्या एक्क्याचे पालक आमच्या मैदानात असतात आणि पहिला आम्ही जमिनीवर आमचा कसून सराव करतो आणि मग स्टेप बाय स्टेप आम्ही वरती खेळवण्याचा प्रयत्न करतो.
पालकांची काय मानसिकता असते त्यावेळी? तो जेव्हा तो एक्का सर्वात टॉपला जातो नवव्या दहाव्या थरावर, तेव्हा काय मानसिकता असते?
पालक आहे साहजिक आहे, स्वतःच्या पाल्याबाबत बाबत जास्त काळजी घेत असतात, पण त्याहूनही मंडळ म्हणून आमची एक जबाबदारी असते आणि ती देखील आम्ही जबाबदारी पार पडत असतो. पालक समोर असल्या कारणाने खेळाडू पण भीत नाही आणि आम्ही पण सुरक्षित असतो की कोणत्याही अपघात होता कामा नये. परिपूर्ण काळजी घेऊनच आम्ही आमच्या खेळाडूंना तयार करत असतो.
थर लागले म्हणजे ते कोसळणार आहे नक्की आहे, ते सावरायचं कसं आणि पथकाचं मनोबल कसं टिकवतं?
हो, नक्कीच. कारण आता गेल्या पंचवीस वर्षाचा अनुभव सांगेन की चालू वर्षी गुरुपौर्णिमेला आमचे थर कोसळले, पण त्यातनं पण आम्ही उभे राहिलो. आणि विशेष म्हणजे कसं आहे की थर पडू नये म्हणून आम्ही हा मागील चार पाच महिने जो काही सराव असतो तो करत असतो. आणि अपघात सांगून येत नसतो, तो अपघात होऊ नये म्हणून आमची प्रॅक्टिस असते आणि आम्ही परिपूर्ण त्याची काळजी घेत असतो की कुठलाच खेळाडू कोणत्याच दिशेने किंवा कुठल्याच साईडने कोसळणार नाही. आणि त्याचे प्रयत्न आम्ही सातत्याने करत असतो की आमचा थर कोसळता कामा नये.
सरकार हल्ली गोविंदा पथकाचा विमा काढतच, पण तुमच्या मंडळातर्फे काय काय काढलं जातं का?
पूर्वी आमचं मंडळाचा आम्ही खेळाडूंचा विमा काढायचो, पण आता सध्या राज्य सरकार सपोर्टिव्ह आहे. राज्य सरकार जवळजवळ आता कळलं की दीड लाख गोविंदांना विमा देणार आहे सुरक्षा कवच, तर त्याचा देखील आम्ही लाभ घेऊ.
तुमचा आजवरचा सर्वात अविस्मरणीय क्षण कोणता आहे?
आजवरचा सगळ्यात अविस्मरणीय क्षण म्हणजे जेव्हा दोन हजार चौदा आणि दोन हजार पंधरा साली दहीहंडी उत्सव, दहीहंडी जेव्हा कायद्याच्या कचाटीत अडकला गेलेला, त्यावेळी जय जवान म्हणून आम्ही सर्वप्रथम सुप्रीम कोर्टात जेव्हा आम्ही दाखल झालो आणि त्या सुप्रीम कोर्टात दाखल झाल्याच्या नंतर ती हंडी सुरक्षित कशी आपल्याला खेळता येईल त्यात यांनी बाहेर काढली आणि आमचा दहीहंडी सण हा उत्सव टिकला. त्याबद्दल हा अविस्मरणीय क्षण माझ्यासाठी राहील, कारण त्या लढाईमध्ये काही नेते मंडळी आणि एक दोन मंडळ सोडली तर बाकी कोणीच नव्हते आणि त्याचा अभिमान आम्हाला का वाटतोय, कारण आम्ही ती दहीहंडी वाचवली, त्याचा अभिमान आम्हाला जास्त आहे आणि हा अविस्मरणीय क्षण आमच्यासाठी नक्की ठरेल.
आता अविस्मरणीय क्षणाचा प्रश्न विचारलाच आहे, त्याला जोडून एक प्रश्न विचारतो. तुम्ही सलग प्रो कबड्डीचे विजेते आहात, कसं वाटतंय तुम्हाला?
<laughs> मागील दोन वर्ष आम्ही सतत प्रोच्या हंडीमध्ये खेळत आलेलो आहे सर्वप्रथम क्रमांकाने. चालू वर्षी काही टेक्निकल बाबी सांगितल्या गेल्या आमच्या बाबत की तुमचा नंबर हा तेहतीसावर आहे, अडतीसावर आहे, पण ते कुठेतरी निराशजनक वाटलं, पण आम्ही थकलो नाही, म्हणजे थांबलो नाही. ठीक आहे, काही हरकत नाही, पुढच्या वर्षी आम्ही खेळण्याचा नक्की प्रयत्न करू.
त्याला जोडून असा एक प्रश्न विचारतोय, एखादं मोठं बक्षीस किंवा रेकॉर्ड मिळाल्यावर टीम मध्ये काय भावना असते खेळाडू म्हणून?
आजपर्यंत जय जवान मोठं बक्षीस मिळेल ह्या आशेने कधी उभाच झाला नाही मुळात. जेव्हा आम्ही सर्वप्रथम हंडी फोडली ती एकावन्न रुपयाची हंडी फोडली. आता ह्या दहीहंडीला चांगलं स्वरूप प्राप्त होत आहे, व्यावसायिक रूप प्राप्त होत आहे आणि खेळाच्या दृष्टिकोनातून वेगवेगळे नवीन तंत्र आम्ही या खेळात आणतोय. त्यामुळे निश्चितच एवढ्या मोठ्या गोविंदांसाठी जे आयोजक असतात त्यांचं कुठेतरी खच्चीकरण, मंडळाचं खच्चीकरण होऊ नये त्यासाठी ते लोक ते लाख मोलाचे बक्षीस त्या गोविंदा पथकासाठी ठेवत असतात. त्या मिळालेल्या रकमेतनंच ती मंडळं पुढे त्यांच्या इतर काही गोष्टी असतात, जसं की उत्सव पुढचे गणपती वगैरे असतात, काही मंडळाच्या सामाजिक कार्यासाठी ते पैसे वापरले जातात. या भावनेतनंच आयोजक मोठ्या रकमेचं बक्षीस लावत असतात.
सध्या गोविंदामध्ये व्यावसायीकरण आणि स्पर्धा सुरू आहे, त्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
निश्चितच पूर्वी स्पर्धा नव्हती, पण आता स्पर्धा वाढली आहे. पण या स्पर्धेत एक पाहायला मिळालं की जी पूर्वी इंजरीज घडायची ती आता इंजरी घडत नाही. लोक चार चार महिने, तीन तीन महिने अगोदर सगळी मंडळ पथक सराव करत आहे आणि त्यातनं हा कुठेतरी अपघात थांबलेला आहे. फार बरं वाटतं की स्पर्धा, खेळ म्हटलं की स्पर्धा आली आणि स्पर्धा म्हटली की हारजीत आलीच. त्या त्या प्रत्येक संघभावनेचा प्रत्येक पथक आपली खेळाडूंची, आपल्या मंडळाच्या मुलांची काळजी घेत या स्पर्धेमध्ये उतरत आहे. तर खूप बरं वाटतंय की प्रत्येक मंडळाच्या नावाला नावरूपास येत आहेत आणि छान वाटतंय.
एखादी कुठली अशी हंडी सांगा ती चॅलेंजिंग वाटली तुम्हाला?
मागील आता दोन हजार आठ साली आम्ही पहिल्यांदा आठ नऊ थर लावलेले, तेव्हापासून आतापर्यंत चॅलेंजिंग हंडी आम्हाला अशी कुठलीच वाटली नाही. जी हंडी दिसेल ती आमच्यासाठी आहे, बांधली जाते असं आम्हाला आमचा हे आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही कोणतीही हंडी लागू दे, आम्ही छान खेळत होतो.
एखादी हंडी फुटते तेव्हा गोविंदा म्हणून धमाल वाटतेच, मजा येतेच, कसं वाटतं त्यावेळी?
त्यावेळी खेळाडूंच्या आनंदाचा पारा वाहत वाहत असतो, कारण मागील तीन चार महिने ते लोक सराव करत असतात, कामधंद्यात कुटुंबापासून वेळ काढून मैदानात येत असतात आणि एका दिवसासाठी चाललेला हा खटाटोप, हे प्रयत्न, याचा आनंद त्या दिवशी त्यांच्या चेहरा दिसून येतो, जेव्हा की त्या उत्सवामध्ये आपले थर रचत असतात आणि त्या थराच्या माध्यमातून जगाचा जगावर राज्य करण्याच्या दृष्टिकोनातून ते खेळत असतात आणि जेव्हा सुरक्षित थर उतरतात तेव्हा त्यांचा आनंद हा गगनात मावेनासा असतो. त्यामुळे आम्हाला पण खूप आनंद येतो.
एखादा कधी अपघात झालाय का आणि सावरले कसे त्यातून झालं?
हो, दोन दोन हजार पाच साली एकदा थर कोसळलेला, दोन हजार एकोणीस साली एकदा थर कोसळलेला, एका एक एका खेळाडूला लागलेलं. तर इंजुरीज होते पण मेजर नसते, पण सपोर्टिव्ह पालक असतात, त्यामुळे आम्ही पण बिनधास्त असतो आणि इंजुरीज होऊ नये म्हणून आमचे हे सगळे प्रयत्न चालू असतात. कुठे बॅड पॅच होतो पण ठीक आहे, त्यातनं सावरण्याचं ताकद प्रत्येकाचे आई वडील, आमचा देव आमच्या पाठीशी असतो, त्या आम्ही त्याच्यातनं सावरतो, उभे राहतो.
घरच्यांचा पाठिंबा किती असतो आणि कोणाची विशेष प्रेरणा आहे?
विशेष म्हणजे त्या खेळाडूंच्या प्रत्येक आई वडिलांची हे आहे, त्यांच्या विशेष प्रेरणा आहे, कारण आई वडीलच जर मुलांना खेळाडूला ग्राउंडवर सोडलं नसतं तर आजपर्यंत आम्ही हे असे सुंदर तर लावू शकलो नसतो. त्यामुळे पहिला मान सन्मान जो कोणाचा असेल तो प्रत्येक खेळाडूच्या आई वडिलांचा असेल आणि त्यांना प्रेरित होऊनच आमची मुलंही मैदानात येत असतात.
तरुण पिढीला तुम्ही काय संदेश द्याल गोविंदा म्हणून सहभागी होण्यासाठी?
तरुण पिढीला मी नक्की सांगेन, कारण आमचा जेव्हा गोविंदा उभा झाला तेव्हा बरेच आमचा जो विभाग आहे तो झोपडपट्टी आहे, मध्यमवर्गीय विभाग आहे आणि इथे अशा बऱ्याच गोष्टी घटना घडतात वाईट, जिथे मुलं वेगळ्या मार्गावर जात असतात. आता कुठेतरी ते बरंच थांबलं गेलेलं आहे प्रकरण आणि सगळीच मुलं चार महिने पाच महिने का होईना स्वतःच्या मैदानात उभे असतात, स्वतःच्या व्यायामशाळेत उभे असतात, व्यायाम करत असतात, चांगलं शारीरिक बळ निर्माण करत असतात. हे पाहून कुठेतरी आनंद वाटतो की आपला तरुण वर्ग हा आता एका शिस्तीच्या आणि शारीरिक मार्गावर जातोय आणि खूप बरं वाटतं आम्हाला हे बघताना.
जय जवान मंडळाचं पुढचं स्वप्न काय?
आम्ही स्वप्न तर अजूनपर्यंत पाहिलं नाही, पण आता गेली मागील पाच सहा वर्ष जे काही आम्ही दहा थराचे प्रयत्न करतोय. गेल्या वर्षी देखील आम्ही नऊ पॉईंट पाच पर्यंत पोहोचलो, म्हणजे साडेनऊ थरापर्यंत पोहोचलो आणि काही सेकंदासाठी ते आमचे थर कोसळले. ते सेकंद आम्हाला कसे खेचता येतील त्यासाठी आमचे प्रयत्न राहतील आणि आमच्या सगळ्यांचं एकच स्वप्न आहे, ते म्हणजे दहा थर लावणं. ते आम्ही नक्कीच प्रयत्न पूर्ण करून आम्ही सगळं मुलांच्या आईवडिलांना ते एक सरप्राईज म्हणा किंवा छानसं जे आम्ही स्वप्न बघितलं ते नक्की पूर्ण करणार.
यावर्षी दहा थर लावण्यासाठी कोणते प्रयत्न केले जात आहेत आणि दहा थर लावले जातील का यावर्षी? जो वर्ल्ड रेकॉर्ड आहे तो तुटणार आहे का?
दहा थरासाठी दहा थरासाठी आमचा जो प्रेक्षक वर्ग आहे तो निश्चितच आमच्या पाठीशी उभा असतो. प्रत्येक वेळी म्हणजे कोणत्याही जेव्हा संकट येतं तेव्हा जेव्हा जय जवान म्हणून आम्ही सामाजिक बांधिलकी जपताना आम्ही सगळ्या कार्यक्रमात उतरतो तेव्हा हा प्रेक्षक वर्ग आमच्या पाठीशी उभा असतो. त्यांचे पाठबळ, त्यांचा आशीर्वाद आम्हाला मुलांसाठी खूप लाभदायी असतं. आणि दहा थराचे प्रयत्न करताना आम्हाला खूप मेहनत घेतो, पण आम्ही त्यांची ब्लेसिंग जी असते ना ती खूप आम्हाला लाभदायी ठरते.
गोविंदा जो असतो आपला, जो आपण प- जे खेळतो आपला जो सण आहे, तो सण अधिक उत्कृष्ट व्हावा, हा सण अधिक चांगला व्हावा यासाठी काय करावं लागेल?
एक तुम्हाला सांगेन, जेव्हा आम्ही गोविंदा ओपन केला ना, आम्ही कबड्डीतले पंधरा फक्त खेळाडू होतो, पंधरा. त्या पंधरा खेळाडूंनी आता ही एवढी मजल मारलेली आहे की आमच्या कोळी गोविंदा पथकामध्ये जवळजवळ साडेचारशेच्या वर गोविंदा खेळायला येतात. आणि विशेष करून तुम्हाला अजून सांगेन की पूर्वी ही पाच रुपये सहा रुपये टी शर्ट असायची, अस्तरची टी शर्ट घालून आम्ही गोविंदा उभा केला. आणि दोन हजार आठ साली सर्वप्रथम गणवेश म्हणजे गोविंदाच्या अंगावर चांगला गणवेश दिसावा ही संकल्पना जय जवान गोविंदा पथकाने मांडली.
तर यावर्षी मुंबई की ठाणे
परंतु जिथे दहीहंडी लागेल तिथे आम्ही जाणार. मुंबई, ठाणे, पुणे जिथे आम्हाला बोलवण्यात येईल तिथे आम्ही हंडी फोडायला नक्की जाणार.
सुरुवात कधी करता?
सुरुवात आम्ही मे महिना जसा संपतो तशी आम्ही सरावाला सुरुवात करतो.
साधारण प्रॅक्टिसची वेळ कशी असते आणि ती कामधंद्याला जातात माणसं, म्हणजे तुमची जी गोविंदा असतात ते काम कामाला जातात, ते ऍडजस्ट कसं करतात?
सरावाचा वेळ हा आमचा आठ ते साडे अकरा असा असतो.
तीन एक्के लावताना कशी प्रॅक्टिस केली जाते, म्हणजे कशा तऱ्हेने सर सविस्तर सांगा.
तीन एकेला ग्राउंडवर पहिली सर्व्हिस प्रॅक्टिस केली जाते. एकावर एक चढवणं, मग मिडल पॅचला घेऊन चढवणं, असे बरेच बैठका मारणं, मैदानामध्ये चालवणं, असा खूप असे प्रकार आहेत जे आम्ही त्यांना त्यांच्याकडून करून घेतो तीन एक्क्यांसाठी.
ही प्रॅक्टिस चालते कुठे?
जय जवान क्रीडा मंडळ पांडेवाडी, जोगेश्वरी पूर्व, शिवटेकडी.
तर हे होते जय जवान गोविंदा पथकाचे Sandeep Dhawale, त्यांच्याशी आपण मनमोकळ्या गप्पा मारल्या. जय जवान गोविंदा पथकाची ही कहाणी केवळ थर रचण्याची नाही, तर मेहनत, एकजूट आणि चिकाटीची आहे. आज या मुलाखतीतून आपण त्यांचा उत्साह, जिद्द आणि प्रयत्न ऐकले. या पथकाने मुंबईचे नाव उंचावलंय आणि अजून मोठ्या यशासाठी ते तयार आहेत. पुढील वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि हो, बोल Bajrangbali ki Jai. नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.